नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. कृषी विभाग शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी MahaDBT या पोर्टलच्या मार्फत विविध योजनांच्या अनुषंगानं विविध घटकांवरती शेतकऱ्यांना अनुदान देतं आणि याच महाडीबीटीच्या पोर्टलवरती शेतकरी दरवर्षी अर्ज हे लाखोनं करत असतात. आणि आता याच संदर्भात MahaDBT पोर्टलवरती शेतकऱ्यांनी विविध घटकांसाठी अर्ज करताना त्यांच्या अर्जाची ही पडताळणी केली जाते आणि त्यावेळेस त्यांना विविध कारणांमुळं, विविध त्रुटींमुळं शेतकऱ्यांचा अर्ज हा फेटाळून लावला जातो. आता यामध्ये एक चर्चा अशी आहे की शेतकऱ्यांना यापुढे सातबारा उतारा, त्यासोबतच 8अ आणि आधार क्रमांकाची गरज आता कृषी विभागाच्या MahaDBT पोर्टलवरती अर्ज करण्यासाठी राहणार नाही, अशा प्रकारची चर्चा आहे. अर्थात यामध्ये काय खरं आहे, काय खोटं आहे, खरंच MahaDBT पोर्टलवरती सातबारा उतारा, 8अ आणि आधार नोंदणी क्रमांक याची गरज राहिलेली नाही आहे का? याचा ॲग्रीस्टॅक प्रकल्पासोबत काही संबंध आहे का? कृषी आयुक्तांनी याच्या संदर्भातले काही निर्देश दिलेले आहेत का, आदेश काढलेले आहेत का? या सगळ्याची माहिती आपण सोप्या पद्धतीनं आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला माहिती आहे की MahaDBT पोर्टलच्या अंतर्गत शेतकरी दरवर्षी अर्ज करत असतात. यावर्षीही म्हणजे 2025-26 साठी सुद्धा अर्ज हे MahaDBT पोर्टलच्या मार्फत करतायत. परंतु यामार्फत ज्यावेळेस अर्ज केले जातात त्यावेळेस त्याची पडताळणी कृषी सहाय्यक अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी यांच्या पातळीवरतीही केली जाते. म्हणजे उदाहरणार्थ मी शेतकरी आहे आणि मी अर्ज केला, ज्यावेळेस मी अर्ज सबमिट करतो त्यावेळेस त्याची पडताळणी ही केली जाते. त्या पडताळणीच्या वेळेस असं लक्षात येतं की शेतकऱ्यांचा आधार क्रमांक असेल किंवा 8अ असेल, सातबारा उतारा असेल, या कागदपत्रांची पूर्तता शेतकऱ्यांकडून केली गेली नाही म्हणून तो अर्ज परत एकदा शेतकऱ्यांकडे पाठवला जातो, म्हणजेच सेंड बॅक केला जातो. परंतु आता मात्र कृषी विभागानं म्हणजेच कृषी आयुक्तांनी एक महत्त्वाची अधिसूचना या संदर्भात जारी केली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जे काही महाडीबीटीसाठीचे अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज यापुढे आधार क्रमांक नसणं, त्यासोबतच सातबारा उतारा नसणं आणि 8अ नसणं या कारणांमुळं फेटाळले जाणार नाहीत, म्हणजेच रद्द केले जाणार नाहीत किंवा ते सेंड बॅक केले जाणार नाहीत. अशा प्रकारचे आदेश हे कृषी आयुक्तांनी विभागीय सर्व सहसंचालकांना दिलेले आहेत. त्यासोबतच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा या पद्धतीचे आदेश हे कृषी आयुक्तांकडून देण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांना यापुढे महाडीबीटीच्या कुठल्याही योजनांसाठी अर्ज करताना त्यांचा अर्ज हा या विशिष्ट कागदपत्रांमुळे म्हणजे सातबारा उतारामुळे, 8अ मुळे आणि आधार क्रमांकामुळे रखडून पडणार नाही किंवा परत पाठवला जाणार नाही. आता आपल्याला हे माहिती आहे की 2025-26 साठी MahaDBT पोर्टलवरती प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहेत आणि त्या योजनांमध्ये शेतकरी ज्यावेळेस अर्ज करतात त्यावेळेस शेतकऱ्यांना त्यांचा लाभ हा ज्या काही घटकासाठी अनुदानासाठी अर्ज केलेला आहे त्याचा लाभ मिळत नाही. त्याचं कारण या गोष्टी म्हणजेच ही कागदपत्रं नसतात, त्यामुळं शेतकऱ्यांना बहुतांश वेळेस या लाभापासून वंचित राहावं लागतं. मग त्यांच्याकडून कृषी सहाय्यक अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी हे त्यांना परत म्हणतात की तुम्ही सातबारा उतारा द्या, 8 अ द्या, त्यासोबतच नोंदणी क्रमांक द्या, या कागदपत्रांची पूर्तता करा तरच तुमचा अर्ज हा या योजनेसाठी ग्राह्य धरला जाईल. परंतु त्यामध्ये शेतकऱ्यांचा बराचसा वेळ जातो परत, कारण की आधीच पोर्टलवरून एक प्रकारे याचे अर्ज हे शेतकरी करून बसतात आणि मग मोठा कालावधी हा शेतकऱ्यांना वाट पाहण्यातच घालवावा लागतो, अशी तक्रारसुद्धा शेतकरी करतात. या पार्श्वभूमीवरती हा जो काही निर्णय आहे तो अत्यंत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरेल असं बोललं जात आहे. अर्थात यामागचं कारण काय, तर राज्य सरकारनं कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी 15 एप्रिल 2025 पासून ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत जो काही शेतकरी ओळख क्रमांक पत्र काढला जातो, फार्मर युनिक ID हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं या फार्मर युनिक IDवरती कशा कशाची माहिती आहे, तर शेतकऱ्यांचं नाव आहे, गाव आहे, शेतजमीन कुठे आहे, त्याचा सातबारा कसा आहे, 8 अ काय आहे, आधार नोंदणी क्रमांक, तर या सगळ्या प्रकारची माहिती ही ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत जे काही शेतकऱ्यांना फार्मर युनिक ID दिला जातो त्या फार्मर IDवरती असतो. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना ऑलरेडी हा जो काही फार्मर युनिक ID आहे तो कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्याची नोंदणी एकदा जर का अर्ज भरताना केलेली असेल, ज्या शेतकऱ्यांनी केलेली असेल त्यांच्याकडून या पुढच्या प्रकारात म्हणजे त्रुटीमध्ये सातबारा नाही किंवा मग 8 अ नाही किंवा आधार क्रमांक नाही या कारणांमुळे त्यांचा अर्ज हा परत पाठवता येणार नाही, अशा प्रकारचे आदेश हे कृषी आयुक्तांना दिलेले आहेत. या संदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या कृषी आयुक्तांनी 11 जुलै 2025 रोजी सर्व विभागीय कृषी सहसंचालक आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना पत्राद्वारे पाठवलेले आहेत. आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे की यापुढे महाडीबीटीच्या योजनांसाठी अर्थात शेतकरी ओळख क्रमांक पत्र जे काही आहे ते बंधनकारक करण्यात आलेलं आहे. परंतु सातबारा असेल किंवा 8 असेल किंवा आधार क्रमांक असेल याची काही गरज आता शेतकऱ्यांना वारंवार राहणार नाही. त्यामुळे वारंवार हे कागदपत्रसुद्धा अपलोड करण्याची आता कृषी विभागाच्या महाडीबीटीच्या योजनांसाठी राहणार नाही असंही यातनं स्पष्ट होत आहे. तुम्हाला महाडीबीटी योजनांच्या अर्जासाठी हा जो काही कृषी आयुक्तांना निर्णय घेतला आहे त्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.